जे काही ऑब्जेक्टेबल आहे ते नको.
मी काय बोलतोय साहेब, ऐकून घ्या. 1927 साली बाबासाहेबांनी मनुस्मृती महाडमध्ये जाळली. त्याच मनुस्मृतीच्या विरोधामध्ये बाबासाहेब का गेले? बाबासाहेबांना अभिवादन करणारा जो अनुयायी जो आहे तो मनुस्मृती मानत नाही आणि त्या मनुस्मृतीची होळी ऑलरेडी बाबासाहेबांनी केलेली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये आज RSS मनुस्मृतीला घेऊन चालत आहे. आणि संविधानाला जे मानणारे लोक आहेत आणि बाबासाहेबांना अभिवादन करणारे लोक आहेत, ते संविधानाच्या बाजूने आहेत आणि ते अभिवादन करत असताना आम्ही संविधानाच्या बाजूने आहोत हे सांगतात. यात चुकीचं काय? बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधामध्ये अनुयायी जात नाहीत आणि संविधानाला मानणारे लोक आहेत.
आम्ही काय भोंगे लावून तर सांगितलं नाही.
जात नाही, त्याच्यामध्ये बोलणं जर चुकीचं असेल तर तेही सांगावं
आम्ही सर ऐका ना, आम्ही काय भोंगे लावून भाषण दिले नाही, काहीच नाही. शांततेच्या पद्धतीने आमचा त्यांना विरोध आहे, तो विरोध फक्त सिग्नेचर कॅम्पेनच्या माध्यमातून राबवतोय. आणि RSS, पुन्हा आम्ही ते सांगतो, RSS जर नोंदणीकृत संघटना असेल तर त्यांनी आमच्यावर कारवाई करा. RSS तुम्हाला तक्रार द्यावी. कोणता RSS वाला तक्रार देतो, आमच्यावर गुन्हा दाखल करा, करू शकता सर तुम्ही. पण RSS जर नोंदणीकृत संघटना नाही आहे तर एवढा ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही. आणि आम्ही भोंगे लावून किंवा पब्लिसिटी करून लोकांना बोलवत तर नाही की तुम्ही या आणि स्वाक्षरी मोहीममध्ये सहभागी व्हा. लोकांना स्वतःला माहिती RSS काय, म्हणून लोक स्वतः कॅम्पेनमध्ये सहभागी होतात. आम्ही काही लोकांना अवेअरनेस करायला जात नाही की तुम्ही या आणि इथं सही करा म्हणून. लोकांना दिसतंय, आवडलं तर सही करतील. आम्ही तर मोठे मोठे भोंगे पण नाही, आमच्या स्टॉलवर तुम्हाला एक स्पीकर साधा दिसणार नाही. आणि आमचा उद्देश आहे की या ठिकाणी जे आलेले लोक आहेत त्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळाव्यात, त्यांच्यापर्यंत योग्य पद्धतीने संविधान पोहोचवलं गेलं पाहिजे. हाच आमचा हेतू आहे. वंचित बहुजन आघाडीचा हेतूच तो आहे. आमचा जाहीरनामा पण तोच आहे, संविधानाचा सरनामा तोच आमचा जाहीरनामा आहे. त्यात आम्ही काही वेगळं करत नाही. जे संविधाना अनुसरून आहे तेच आम्ही त्या गोष्टी करतोय.
आम्ही सर राजकीय बोलतच नाही आहोत.
आमच्याकडनं सर एक इंचभर जरी तुम्हाला त्रास झाला ना,
हा विषय राजकीय नसून हा जनतेचा विषय आहे. या देशातील प्रत्येक नागरिकांचा हा विषय आहे. हा लोकशाही मानणाऱ्या व्यक्तीचा विषय आहे.
चालला पाहिजे हे तुम्ही सांगा. संविधानावर चालला पाहिजे की मनुस्मृतीवर चालला पाहिजे?
संविधानावरच चालला पाहिजे ना. हे तर सर्वश्रुत आहे ना, सर्वश्रुत.
RSS मनुस्मृतीवरती आहे ना आणि
नाही, मुळात RSS ही संघटना जी आहे ती रजिस्टर नाही आहे.
RSS फक्त 2 वर्षाचं होतं. त्याच वेळेस ज्या ढाच्यावरती RSS उभा आहे मनुस्मृतीवरती, तीच मनुस्मृती बाबासाहेबांनी जाळली. आणि इथे येणारा जो समूह आहे तो आंबेडकरी समूह आहे, बाबासाहेबांना मानणार आहे, बाबासाहेबांच्या विचारांवरती चालणार आहे आणि तोच विचार घेऊन त्या फ्लेक्सवरती तो विचार आहे. आम्ही RSS विरोधी आहोत आणि आम्ही संविधानाला मानणारे आहोत ते सांगणारा तो फ्लेक्स आहे. त्याच्यामध्ये चुकीचं असं काही नाही. त्याच्यामुळे तुमची जी भूमिका आहे ती सरकार धार्जिने आहे, RSSच्या बाजूने आहे. तुम्हाला सुद्धा संविधान मान्य नाही हे एका गोष्टीवरून तुमच्या दिसतंय. तुम्हाला विरोध आहे संविधानाला, तुमचा विरोध आहे का की मनुस्मृती तुम्ही मानता? या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि जो समूह आहे
त्याचा प्रश्नच नाही.